उत्तर प्रदेशातल्या शहजादा नावाची एक तरुणी दुबईतल्या तुरुंगात दोन वर्षांपासून कैदेत आहे. अचानक शनिवारी रात्री बारा वाजता शहजादीनं तिच्या वडिलांना म्हणजे सब्बीरला फोन केला आणि फोनवरून तिनं सांगितलं की अब्बा, ही माझी शेवटची वेळ आहे. हे माझं तुमच्याशी शेवटचं बोलणं आहे. मला एका खोलीत ठेवण्यात आलं. कैदेत असलेल्या काही लोकांनी शहजादीला घरी फोन करू द्या अशी विनवणी केली. तसंच तिला शेवटची इच्छा काय असं विचारण्यात आलं आणि तिची शेवटची इच्छा म्हणजे तिला घरच्यांशी बोलायचंय असं तिनं सांगितल्यानंतर तिला घरी कॉल करण्याची परवानगी मिळाली. तुरुंगात असल्यापासून यावेळीच ती सगळ्यात जास्त म्हणजेच दहा मिनिटं बोलली. या अगोदरच्या फोनवर ती कधी सात मिनिटांपेक्षा जास्त बोलली नाही. पण ही सर्वसामान्य घरातली मुलगी थेट दुबईला कशी पोहोचली? दुबईत नेमकं काय झालं? तिच्यावर कोणते आरोप झाले आणि एकंदरीत असं काय घडलं की ज्याच्यामुळे तिला थेट फाशीची शिक्षा होते? याबद्दल व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत Maharashtra Bhumi. काही कामासाठी एक मुलगी तिच्या आईसोबत भारतात येते आणि चुकून इथंच राहते. नंतर आपल्या सलमान भाऊची एंट्री होते आणि मुन्नीला घरी सोडता सोडता सगळा पिक्चर संपून जातो. पण आपण आज जी घटना पाहतोय ती पिक्चरची स्टोरी वाटत असली तरी ती सत्य घटना आहे आणि तिचा शेवट हॅपी एंडिंग नाही तर सॅड एंडिंगने होतोय असं सध्या तरी दिसतंय. ही गोष्ट आहे उत्तर प्रदेशातल्या बांदा इथल्या शहजादी नावाच्या मुलीची. युपीमधल्या बांदातल्या गोयरा मुगली गावात राहणाऱ्या या तेहतीस वर्षीय शहजादी नावाच्या तरुणीचं आग्र्यात राहणाऱ्या उजैर नावाच्या तरुणाशी फेसबुकवरून ओळख झाली. शहजादीच्या लहानपणी एका घटनेत तिच्या शरीराचा काही भाग जाळला गेला. सोबतच ती नेहमी काही ना काही कारणानं आजारी असायची. फेसबुकवरून ओळख झालेल्या उजैर नावाच्या या तरुणासोबत तिची ओळख वाढत गेली आणि ओळखीचं रूपांतर हे प्रेमात झालं. तिला चांगली नोकरी मिळवून देण्याचं आणि तिच्यावर उपचार करण्याचं आश्वासन देण्यात आलं. त्यामुळे ती आग्र्यात पोहोचली. आग्र्यातलं एक कुटुंब दुबईत राहणारं होतं. त्या कुटुंबाला तिला विकण्यात आलं. दुबईत नोकरी आणि चांगले उपचार मिळेल म्हणून तीही तयार झाली आणि दुबईला गेली. जोडप्याकडून विकत घेतल्यानंतर ती घरकाम करायची. या दरम्यान त्या जोडप्यानं तिच्यावर मानसिक आणि शारीरिक छळ केला. हे सगळं चालू असतानाच एक मोठी घटना घडली. त्या जोडप्याच्या एका बाळाचा मृत्यू झाला. बाळाचा मृत्यू चुकीच्या उपचारांमुळे झाला होता. पण या जोडप्यानं या तरुणीवर मुलाची हत्या केल्याचा आरोप करून तिला या प्रकरणात अडकवलं. साहजिकच हे सगळं माहिती झाल्यावर तिच्या आई वडिलांच्या पायाखालून जमीन निसटली. मुलीला सोडवण्यासाठी शक्य होईल ते प्रयत्न त्यांनी सुरू केले. शहजादीच्या वडिलांनी दुबईत राहणाऱ्या दाम्पत्य आणि आग्र्यातील तरुणाविरोधात तक्रार दाखल केली होती. माटवून पोलीस ठाण्यात मानवी तस्करीसारख्या गंभीर कलमांनुसार त्या तिघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. ही बाब समोर आल्यानंतर रोटी बँकेनं जिल्हाधिकाऱ्यांमार्फत पंतप्रधान आणि राष्ट्रपतींना उद्देशून निवेदन पाठवलं. शहजादीवरील ही कारवाई अत्यंत निषेधार्ह असल्याचं म्हणत या संपूर्ण घटनेची निष्पक्ष न्यायालयीन चौकशी व्हावी, दोषींना शिक्षा व्हावी आणि शहजादीला मुंबईतून सोडून भारतात परत आणण्यात यावं अशी मागणी करण्यात आली. जनता दल युनायटेडच्या प्रदेश महिला नेत्या शालिनी पटेल यांनी त्या तरुणीच्या कुटुंबियांची भेट घेऊन या प्रकरणाची माहिती घेतली. त्यानंतर त्यांनी बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांच्याशी फोनवरून संवाद साधला आणि तिला दुबईतून सोडून आणण्याची मागणीही केली. पीडित तरुणीनं पंतप्रधानांकडे देखील वडिलांच्या माध्यमातून मदत मागितली असल्याचं बोलल्या जात आहे. या प्रकरणासंदर्भात तिचे वडील म्हणतात की, मी भारत सरकारला माझ्या मुलीला वाचवण्याची विनंती करतोय. तिच्या फोनवरून आम्हाला कोणतीही माहिती मिळालेली नाहीये. माझी मुलगी निर्दोष आहे, तिला जबरदस्तीनं फसवलं जात आहे. गेल्या दोन वर्षांपासून ती दुबईच्या तुरुंगात आहे. मी राष्ट्रपती, पंतप्रधान, परराष्ट्र मंत्रालय आणि सर्वत्र गेलो आहे आणि माझ्या मुलीला वाचवण्याचं आवाहन केलंय. आमची मुलगी shahzadi ज्यांच्या घरात राहत होती त्यांची नावं नाझिया आणि फैज आहेत, पण सगळ्या प्रकरणात त्यांच्या हाती फक्त हतबलता आली. शहजादीकडे असलेला मोबाईल काढून घेण्यात आला होता. सोबतच तिला जबरदस्तीनं गुन्हा कबूलही करायला लावला होता असा आरोप तिचे कुटुंब करताय. पण तिकडे तिच्यावर झालेल्या आरोपांवरून दुबईतल्या न्यायालयानं तिला दोषी ठरवत तुरुंगात टाकलं होतं. गेल्या दोन वर्षांपासून ती अबुधाबीच्या तुरुंगात आहे. तिच्या कुटुंबानं तिला वाचवण्यासाठी सर्व स्तरावर प्रयत्न करून पाहिले, पण फारसं यश मिळालं नाही. शहजादीनं आपल्या वडिलांना सांगितलं की तुम्ही काळजी करू नका, जे नशिबात आहे ते होणारच आहे. तुम्ही केस लढत राहाल पण त्याचा काही उपयोग होणार नाही. हा माझा शेवटचा फोन आहे, यानंतर मी या जगात नसेल. शहजादीला सध्या तुरुंगातल्या वेगळ्या खोलीत ठेवण्यात आलंय आणि तिचा बाहेरच्या कोणाशी संपर्क नाही आहे अशी माहिती आहे. तर डोळे झाकून कुणावरही ठेवलेला विश्वास आपल्या अंगलट येऊ शकतो. तो इतका अंगलट येऊ शकतो की गोष्ट आपल्या जीवावरही बेतू शकते, हेच या घटनेतून लक्षात येत आहे. आज आपण जे आहोत, ज्या परिस्थितीत आहोत, त्याच परिस्थितीत राहून संघर्ष करणं कधीही चांगलंच आहे. आता या सगळ्या प्रकरणात नेमका दोष कुणाचा? त्या मुलीचा, तिच्या आई वडिलांचा, त्या मुलीने ज्याच्यावर विश्वास ठेवला त्या तरुणाचा, की दुबईत राहणाऱ्या त्या जोडप्याचा? तुमच्या नजरेत कोण चुकीचं आहे ते कमेंट्स करून नक्की कळवा.